श्री स्वामी समर्थ मैत्रिणी, चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आहे सोमवार. आज सगळ्यात अगोदर Swami Guru या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. बघा, इथे आपली सकाळची देवपूजा आटपून झालेली आहे, कारण की आज पित्र होते आमच्याकडे. आज आहे सोमवार, कारण की पित्र असले की तुम्हाला माहीत आहे धावपळी होते. आज सकाळची देवपूजा आटपून लगेच आपण पितरांचा स्वयंपाक करणार आहोत. चला तर बघूया पुढचा व्हिडिओ. चला, आता आपला स्वयंपाक वगैरे आटपून घेतलेला आहे. आता आपण पितरांसाठी नैवेद्य ठेवणार आहोत. दक्षिणमुखेला जे पितर जाईल असतात त्यांचे आपण फोटो एका चौरंगावर पाटावर ठेवायचे व पानावरती केळीच्या भात, पोळी, काही जे पदार्थ केलेले असते ते आपण ठेवायचं. कारण की पदार्थ म्हणजे सगळेच येतात तिथे. आपण एका वर्षात जेवढे पदार्थ खातो तेवढे आपण पितरांसाठी केले पाहिजेत. बासुंदी, कढी, गव्हाची खीर, पुरणपोळी, सगळे जे लागतं साहित्य आहे ते. आणि काय कुठे कुठे वेगळीच पद्धत असते, कुठे कुठे जे पूर्वज करतात तेच करतात. पण आपण आहे ना, आपण थोड्या थोड्या गोष्टी चुका करत असतो की आपण थोडं बी केलं तर काय फरक पडणार आहे, पण आपण एवढं करूनसुद्धा आपल्याला फरक नाही, तर मग अशा चुका आपण पाडत नाही, पाडल्या पाहिजे. कारण की आपण सगळं खातो, मग पितरांना का नाही? कारण की त्यांचा पण आपल्याला आशीर्वाद हवा असतो. तर त्यांच्यासाठी आपण नैवेद्यामध्ये भेंडी, गवार, कारले, भात, वरण, खीर, बासुंदी, कढी हे सगळे करावे लागतं. आणि काही जोडीने पितर पण जेवायला सांगतात, पण आमच्याकडे तसं नाही, कारण की जे पूर्वकाळापासून चाललेले असते तसं करत असतात. पण दक्षिणमुखला आपण एक चौरंग पाटावरती आसन टाकून तिथे फोटो ठेवायचा. आमच्याकडे आजोबांचा फोटो होता, म्हणजे माझ्या सासऱ्यांचे वडील यांचा फोटो होता, पण आजीचा काही फोटो नव्हता. आम्ही जो फोटो होता तोच ठेवला. आणि दक्षिणमुखला दिवा लावून आपण तर 15 दिवस दिवा लावतच असतो दक्षिणमुख करून, कारण की दक्षिणमुखला पितरांचा वास असतो. आणि तर्पण पण करायचं. आता आपण इथे आघारीची हे करत आहोत, आघारी टाकणार आहोत. गाईच्या गौऱ्या घ्यायच्या आणि आघारीसाठी आपण गौऱ्या कोण कुठे कुठे नारळाची शेंडी पण घेतात, पण आमच्याकडे तसं नाही. आम्ही गाईच्या गोबरपासून बनलेल्या शेणाच्या गौऱ्याच घेतो, कारण की आणि ते आपण पेटवतो तेव्हा माचीची काडी चुकूनही लावायची नाही. तिथे आपण कापूर, भीमसेन कापूर भेटतो, तो तिथे प्रज्वलित करायचा आणि त्याच्याने शेकोटी पेटवायची. म्हणजे आघारीचं जे काही घास टाकणार आहोत आपण तिथे, आणि सगळं असं एकत्र करून पाच पाच घासं टाकले जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं तर गाईचे जेवढे आपण तूप आघारीमध्ये टाकू तेवढे पवित्र होतात, कारण की गाईचे तूप आणि काळी तीळ पितर लोकांना एखादी पदार्थ कमी असला तर चालतो, पण गाईचे तूप आणि काळे तीळ हे खूप महत्त्वाचे असतात. तर चला बघा, इथे आता आपण आघारी टाकणार आहोत. तुमच्याकडे काय म्हणतात ते पण कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. आता इथे आपण आघारी पेटवल्यानंतर काही भीमसेन कापूरच्या ओळ्या घ्यायच्या आणि त्याच्याने पेटवायच्या किंवा अगरबत्तीची काडी घ्यायची भीमसेन कापूर नसल्यास. आणि घरामध्ये आम्ही दोन पाने म्हणजे दोन पानांना नैवेद्य ठेवलेला होता आजी आणि आजोबांचा, त्यांचे पण आम्ही पूजा करून घेतली व दर्शन घेतले. कारण की 12च्या नंतरच पूजा आणि आघारी टाकावी असे म्हणतात. कारण की सकाळी हे देवलोकांचा असतात आणि 12 नंतर हे पितृ जमिनीवरती येतात. तसेही पंधरवाड्यामध्ये पितृ येतच असतात आपल्या घराकडे बघण्यासाठी की यांचं काय चाललं आहे काय नाही, आणि तरक्की पण बघता की काय चाललं आहे नाही. त्यांच्यासाठी आपण दक्षिण मुखला दिवा करून रोज संध्याकाळ सकाळी लावावा. 15 दिवस हे सेवा आवश्यक करावी. आणि इथे बघा आता आपण हळद कुंकू गंध लावणार आहोत. आपण नैवेद्य वगैरे ठेवला आहे किंवा जोडी जमल्यास जोडी पण जेवू घालायची, कारण की जोडीच्या समान आपल्याला असं वाटतं की पितृच आपल्या घराकडे आलेले आहेत. आणि शिधा वाटा नक्की द्यायचा ब्राह्मणाला. आपण जे खातो ते सगळं द्यायचा, कारण की ब्राह्मण लोक हे घेत असतात. अमावस्याच्या दिवशी 11 रुपये पेढा हे आणि त्यांना घरी आल्यास तर आपण त्यांच्या आशीर्वाद घ्यायचा की तुम्ही पितर म्हणून आलेला आहे. आता बघा इथे आघाडी टाकत आहात. असे आमच्याकडे अशी प्रथा आहे, तुमच्याकडे कशी आहे ते पण सांगा. सगळं मिक्स करता आणि आघाडीवरती टाकता. आघाडी म्हणजे तुम्हाला माहिती आहे की गाईच्या शेणापासून बनलेली गौरी, तिच्यावरती तूप, भीमसेन कापूर. तुम्हाला अगोदर मी सांगितलंच आहे की भीमसेन कापूरपासूनच आपण शेकोटी पेटवायची. कुठे कुठे नारळाची पण केली. आणि पितृदोष म्हणजे काय तुम्हाला आता मी मागचा व्हिडिओ बघा, त्यामध्ये सगळी माहिती सांगितली आहे. पितृदोष म्हणजे घरात अडचणी येणे, संतती प्राप्ती, संतती न होणे, मुलांचे लग्न न होणे, घरात वाईट विघ्न येणे, अशा गोष्टी घडल्या पितृदोष नक्की असतो. कारण की तुम्ही काही सगळं करता पण थोड्या थोड्या गोष्टी चुकत असता. आणि पितृतर्पण हे अवश्य करावे अमावस्याला आणि आपले तिथी, आपले जे काही पूर्वज तिथी असतात त्या दिवशी पण करायचं. कारण की मुलगीला दोघीकडचे पितृदोष लागतात. मुली ही दोघीकडली असते. मुलीला आईवडिलांच्याकडचे पण पितृदोष लागत असतो. त्याच्यासाठी आपण आणि नैवेद्यामध्ये एखादी पदार्थ कमी असेल तर चालेल, पण पितृतर्पण आवश्यक करावे. कारण की वरती आपले पितृ असतात, त्यांना वरती पाणी मिळत नाही. आपण पितृतर्पण केल्यानंतर एक थेंबही त्यांना मिळाले तर ते खूप खुश होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. त्याच्यासाठी पितृतर्पण आवश्यक करावे मैत्रिणींनो. बघा इथे आता आपली आघारी टाकून झालेली आहे आणि पाणी फिरवून त्यामध्ये शक्य होईल तेवढे गावरानी तुपाचा वापर करावे, कारण की गावरानी तूप आणि भीमसेन कापूर हा पितरलोकामध्ये सुगंध जातो असे पूर्वज म्हणत असतात आणि पितर तृप्त होता असेही म्हणतात. आणि हे आपण आघारी टाकतो व नैवेद्य ठेवतो, हे 12च्या नंतरच ठेवायचे. हे चूक करू नका लवकर ठेवून, कारण की आपण एवढे पदार्थ बनवतो आणि थोड्या थोड्या गोष्टीपासून चूक करतो, तर हे योग्य नाही. त्यासाठी 12च्या नंतरच करायचं, कारण की कुठे कुठे लवकर 10 वाजेशी, 9 वाजेशी करता, पण असं करायचं नाही. बघा, आणि आपली नैवेद्य वगैरे ठेवून झालेले आहेत, आघारी पण टाकून झालेली आहेत. बघा, इथे पितृलोकांसाठी आपण जोडपे तर नाही भेटल्यास तर पाणी पुजून गाईला घालायचे पण येतात. आपले जवळचे नातेवाईक असतात त्यांना पण बोलायचं. आणि अन्नदानाचे एवढे महत्त्व आहे की खूपच. अन्नदान जेवढे करू आपण तेवढे चांगले असते. आता आम्ही सगळ्यांनी एक एक करून दर्शन घेऊन घेतले व पाया पडले पाणी फिरवून. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. बघा, इथे आता मी गावरानी तूप टाकत आहे. आपण जेवढी गावरानी तूप टाकू तेवढे चांगले असते, कारण की आपण काही रोज त्यांच्यासाठी करत नसतो. पंधरवाडा म्हणजे पित्तरपाटा, कुठे कुठे पंधरवाडा व कुठे कुठे पित्तरपाटा म्हणतो, हे आवश्यक करावे. आता इथे बघा, जेवण चाललेले आहे. व्हिडिओ आवडल्यास Swami Guru या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत.